मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, हा बोरवेल आता तुम्ही पाहताय जवळपास 2 ते 2.5 इंची पाणी. हा 1997 का 98ला मारला गेलेला आहे. या बोरवेलचं पाणी आज तागायत कमी झालेलं नाही. ह्याच पद्धतीनं पाणी बारमाही चालतं. आता या बोरवेलचा चेकिंगचा व्हिडिओ आपण याच्यानंतर बनवणार आहोत, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ फारच माहितीस्तव आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. धारामध्ये आपलं स्वागत. मी dowser prashant आपलं स्वागत करतो. मित्रांनो, हा आमच्या घरचा बोरवेल आहे. जवळपास माझ्यामध्ये 20 वर्ष होऊन गेलेत. या बोरवेलला पाणी आज तागायत कमी झालेलं नाही. कितीही कडक उन्हाळा पडला तरी या बोरवेलचं पाणी आज तागायत कमी झालेलं नाही. या बोरवेलला सध्याच्या कंडिशनला जवळपास एक आणि ही दुसरी पाण्याची धार आहे. तर या पाण्याच्या धारेला आता तुम्ही पाहू शकताय जवळपास 2 ते 2.5 इंची या बोरवेलला पाणी आहे. आरामात आरामात ही 2 ते 2.25 इंच पाणी आत्तासुद्धा दाखवते. तर हा गेले कित्येक उन्हाळे म्हणजे एकही उन्हाळ्यात या बोरवेलने दगा दिलेला नाही. त्यामुळं हा बोरवेल अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे माझ्या अख्ख्या एरियामध्ये या बोरवेलला आत्ता सध्या तरी तोड नाही असा हा बोरवेल पॉईंट आहे. बऱ्याच लोकांची बोरवेल झाले, चांगलं पाणी पण लागलं, परंतु त्याचं पाणी असं टिकलेलं नाही. तर हा बोरवेल पॉईंट उन्हाळ्याच्या शेवटी मे महिन्याच्या शेवटी मारण्यात आला होता 20 ते 25 वर्षापूर्वी, आणि तेव्हापासून कंटिन्यू हा बोरवेल आहे त्या परिस्थितीत आणि चांगल्या पद्धतीनं चालतो. हा बोरवेल आता माझ्या मते तुम्ही पाहू शकता बोरवेलचं सगळं हे मटेरियल सडून गेलेलं आहे. तर तुम्ही याच्यावरूनच समजून घेऊ शकता की हा बोरवेलमधली मोटर किती वर्ष झालं काढलेली नसेल. म्हणजे हा बोरवेलच्या मोटरला कधी पाणी कमी पडलेलं नाही, त्यामुळं बोरवेलच्या मोटरीला पण एवढा काही प्रॉब्लेम पण आलेला नाही. तर 2 क्रॉसवरचा हा बोरवेल पॉईंट आहे. तुम्हाला जर पाणी पाहायला शिकायचं असेल तर नक्की भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही देखील मी ज्या पद्धतीनं पाणी पाहतो, म्हणजे मी PK technique वापरतो. PK technique म्हणजे आता तुम्हाला मी दाखवेल की PK technique काय आहे. हा बोरवेल फक्त 2 लेअरचा आहे, त्यामुळे इथं कदाचित रॉड माझ्या या बोरवेलकडं तोंड करेल असं सांगता येत नाही, परंतु पाहूयात, आपण ट्राय तरी करूया.
कोण तर त्या दिशेनं करतंय, वाटत नाही त्या पद्धतीनं. तर बोरवेल मित्रांनो त्या दिशेला आहे, तिकडं तोंड करतोय, रॉड तोंड करतोय. आणि हा बोरवेल सुद्धा मेटल रॉडनेच काढलेला आहे. आणि त्यावेळेस मी मेटल रॉडनी कसं बोरवेल पॉईंट पाहतात हे पाहिलं होतं. त्याच्यानंतर एक 10-15 वर्षांनी मी माझ्या घरी बोरवेल पॉईंट घेतला आणि तो फेल गेला. त्यानंतर मी सगळा अभ्यास करून लोकांना बोरवेल पॉईंट दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर हा बोरवेल माझा म्हणजे प्रेरणास्थान आहे. त्याच्यामुळं मी तसं तर मला कळू शकलं की मी बोरवेल पॉईंट पाहू शकतो. दोन तर त्या दिशेनं होतंय रॉडचं. असू द्या, तिथंच थांबतो.
मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट मी आता पूर्ण राऊंड घेतला तरी याच्या दिशेनंच माझा रॉड तोंड करतो. कदाचित बोरवेलचा पॉईंट चालू आहे हे मला माहीत असल्यामुळं होत असेल, परंतु मी एवढं क्षेत्र आता फिरलेलो आहे, एवढ्या क्षेत्रात फिरूनसुद्धा मला इकडंच तोंड करतोय. म्हणजे त्या काळी जो पॉईंट दिलेला होता, ज्या व्यक्तीनं पॉईंट दिलेला होता त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने हा पॉईंट काढलेला आहे. भले ह्या बोरवेल पॉईंटला फक्त दोनच लाईनी क्रॉस होतात, तरी पण हा बोरवेल पॉईंट पूर्ण क्षेत्रात फिरल्यावर याच्याकडे तोंड केला जातो. म्हणजे असं नाही की बोरवेलची पाण्याची धार ही फक्त एका लाईनीतच वाहते, कदाचित पसरलेलं पाणी हे एकत्रित या ठिकाणी येत असावं, म्हणून हा बोरवेल पॉईंट अतिशय चांगल्या पद्धतीचा मिळालेला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.